आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
राज्य शासनाच्या वतीने शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवण्यात येत आहेत. त्यामध्ये नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी सुद्धा महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कार्यालयाच्या वतीने नोंदणी करत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्य, किचन सेट, सुरक्षा किटचे वाटप करण्यात येत आहे. मात्र सदर वाटप हे जिल्ह्याच्या ठिकाणी तसेच जिल्ह्याच्या अडगळीत मार्गावर असलेल्या पंधरा किलोमीटर अंतरावर Harangul Budruk M I D C एरियातील गोडाऊन स्थित ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी होत असल्याने त्या ठिकाणी नोंदणीकृत बांधकाम कामगारांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. तथापि या वाटप केंद्रावर बऱ्याच वेळा अनुचित प्रकार घडल्याच्या घटना सुद्धा झाल्या आहेत. त्यामुळे यापुढे अनुचित प्रकार घडू नये व बांधकाम कामगारांना अडचण जाणवू नये यासाठी आता यापुढे गृहोपयोगी वस्तूंच्या किचन सेटची, साहित्याची व सुरक्षा किट साहित्य वाटप प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर करण्यात यावे अशी मागणी परिसरातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांनी व अखिल भारतीय बांधकाम संघटना शाखा अतनूरचे शाखाध्यक्ष चंद्रप्रकाश गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश असंघटित कामगार व कर्मचारी काँग्रेस शाखा अतनूरचे शाखाध्यक्ष अमोल गायकवाड, राष्ट्रीय मजदूर संघ मराठवाडा विभाग अध्यक्ष एस जी शिंदे अतनूरकर, उबाठा शिवसेनेचे जळकोट तालुका प्रमुख विकास पाटील, अतनूरचे सरपंच चंद्रशेखर पाटील, गव्हाणचे सरपंच बालाजी गुडसुरे, मेवापूरच्या सरपंच कोमल तुळशीदास पाटील, गुत्तीच्या सरपंच मीना यादव केंद्रे यांनी केली आहे. मागील अनेक दिवसांपासून राज्य शासनाच्या वतीने शहरी व ग्रामीण भागात नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी गृहोपयोगी वस्तूंच्या किचन सेट साहित्य, सुरक्षा किटचे वाटप सुरू आहे. यासाठी जिल्ह्यातील बांधकाम कामगार किचन सेट आणि सुरक्षा किट घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात कानाकोपऱ्यातून येत असल्याने M I D C Harangul railway स्टेशनच्या गोडाऊनवर हजारोंच्या संख्येने वाटप केंद्रावर प्रचंड गर्दी होत आहे. त्यामुळे शासनाने प्रशासनाला आदेश देऊन सदर किचन सेट आणि सुरक्षा किट साहित्याचं वाटप जिल्ह्याच्या ठिकाणी आणि तालुक्याच्या ठिकाणी न करता प्रत्येक वेळी ग्रामपंचायत स्तरावर करावे, म्हणजे वाटप केंद्रातील गर्दी कमी होऊन त्या ठिकाणी अनुचित घटना घडणार नाही व कामगारांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागणार नाही, त्यांचा वेळही वाया जाणार नाही आणि आर्थिक भुर्दंडही बसणार नाही. पहाटे पाच वाजल्यापासून नोंदणीकृत बांधकाम मजदूर कामगार, नोंदणीकृत कामगार आपली साहित्यपेटी, गृहोपयोगी वस्तू, किचन सेट, सुरक्षा किट मिळेल याकरता अठरा अठरा तास लाईनमध्ये नंबर यावा म्हणून बसत आहेत. काही काही वेळा त्यांना त्या ठिकाणी रात्रभर जागरण करूनही वाटप केंद्राच्या गोडाऊन आणि राज्य महामार्गावर झोपावे लागते. याकरता वाटप केंद्रातील गर्दी कमी होऊन त्या ठिकाणी अनुचित घटना घडणार नाही आणि कामगारांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागणार नाही, त्यांचा वेळही वाया जाणार नाही. या प्र पार्श्वभूमीवर शासनाने जिल्हा प्रशासनाला किचन किट सेट, गृहोपयोगी साहित्य संच व सुरक्षा साहित्य किटचे वाटप ग्रामपंचायत स्तरावर करावे असे आदेश द्यावेत अशी मागणी परिसरातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांनी केली.